ती ऑपॉर्च्युनिटी मिस केली. म्हणजे त्यामुळे हे कुठेतरी मला, बरं, मला काही दुसरं येतच नाही जगात सिनेमाशिवाय, त्यामुळे हे सिनेमातनं आलंय.
सर, कुठेतरी हा हायर क्लास किंवा मिडल क्लासमध्ये कुठे
इनफॅक्ट मी म्हणून का सांगतो ना, लोअर मिडल क्लास आणि मिडल क्लास इथे ना हा प्रॉब्लेम फार नाही आहे. आपण म्हणतो स्पेसची, आता लोकांना काय होतं की 2 बेडरूम स्पेस नाही, मग मुलाला एक बेडरूम द्यायचं, मग ह्यांना काय करायचं? 1 बेडरूम, एक रूममध्ये पण आई वडिलांना घेऊन राहिलेले लोक बघितले जी लोअर मिडल क्लास छान राहतात. हा इनफॅक्ट जरा, आणि कसं आहे की राग काय येतो की मला खूप आमचे मित्र आहेत, ते नवरा बायको एकत्र फॅमिली बाहेर जाऊ शकत नाही कारण घरात कुत्रा आहे. म्हणजे मग ते काय करतात, मग ते कधी बाहेर जायचं म्हटलं तर मग ते कुत्र्यांचा केअरटेकर असतो, मग त्याला आणून बसवतात घरी. पण मग आई वडिलांना केअरटेकर का नाही, मग असं तुम्हाला कधी बाहेर जायचं असेल काय, हे खूप आहे. आणि मला म्हणजे आम्ही राहिलो की आम्ही 6 भावंड, आई वडील एक जवळजवळ एकमेकांवर झोपायचो, आम्हाला काही त्याचा त्रास झाला नाही. पण आत्ता ही जी आपण बरं लोक कारणं सांगतात स्पेसचा प्रॉब्लेम आहे आम्हाला, काय करायचं, मग एक आई वडिलांना गावी पाठवून देतात किंवा मग काही लोक मग टोकाचा निर्णय घेऊन त्यांना ओल्ड एज होममध्ये पाठवतात. हा पिक्चर लिहायच्या आधी म्हणजे पेन पेपरला लावायच्या आधी मी खूप ओल्ड एज होम्सला पण गेलो. See, the concept of old age home आपल्या इथे खूप आउटडेटेड आहे. म्हणजे तिकडे जाऊन टाकलं की काय, 2 टाइम जेवण देतात, 2 टाइम औषध देतात, संपली त्यांची जबाबदारी. त्यांना एक लाईफ कोण देतच नाही. म्हणजे त्याला काही मी म्हणतो की old age home is a very good novel idea, पण तिकडे गेल्यावर त्यांना असं हे वाटू ना की we are also enjoying ourselves.
आत्ता रवींद्र महाजनींची जर कहाणी बघितली की शोकांतिकाच होती त्यांची पण शेवटच्या ह्याची. आणि आता एका कार्यक्रमात आशा काळे पण स्वतः म्हणल्या की आत्ताचं माझं जीवन हे एकाकीपणाचंच आहे.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे, एकटेपणा. बरं कसं असतं मग कधी कधी काय होतं मग, बरं 2-3 मुलं असले की मग त्यांना वाटून घेतात. कधी कधी आई एकीकडे वडील इकडे, म्हणजे ज्या वयात त्यांना खऱ्या अर्थाने एकमेकांची गरज आहे त्यावेळेला मग ते वाटून घेतात. किंवा मग 4 मुलं ठरवतात, 2 महिने इथे राहा, 2 महिने तिथे राहा, 2 महिने तिथे राहा, 2 महिने तिथे राहा. अरे म्हणजे त्यांना एका जागी त्यांचे मित्रमैत्रिणी असतात तिकडे, त्यांचं एक लाईफ असतं. आपण थोडेसे इन्सेन्सिटिव्ह आहोत का आपण?